नुकतंच पदभार स्वीकारलेल्या रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर नेरळ पोलीस ठाण्याला भेट दिली. 2 दिवसांपूर्वी नेरळ पोलीस ठाणे हद्दीत गो तस्करीच्या पार्श्वभूमीवर दोन समाजांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी वेळेवर घेतलेल्या निर्णयानं मोठा अनर्थ टळला. परंतु रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल या आढावा घेण्यासाठी नेरळ शहरात पोहोचल्या होत्या. ईद सणाच्या दिवशी दामत गावात गोहत्या होणार असल्याची माहिती ठाणे जिल्ह्यातील गोरक्षकांना मिळाली होती. 500 जनावरांची कत्तल होणार असल्याचे त्यांनी सांगितलं. या माहितीच्या आधारे गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीनं दामत गावात जाण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला पोलिसांना फक्त 6 जनावरं मिळाली, त्यापैकी 4 लहान होती. मात्र गोरक्षकांचा असा दावा होता की गावात 500 जनावरं आहेत. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत गोरक्षकांनी नेरळ पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली होती. दुसऱ्या दिवशी दामत गावाच्या शेजारच्या गावात पोलिसांना आणखी 5 जनावरं सापडली, परंतु त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे टॅग नव्हते. गावात जनावरं सापडत नसल्यानं गोरक्षकांनी गावात एकत्रितपणे प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यामुळे तणाव अधिकच वाढला. दोन्ही समाजातील तरुण रस्त्यावर उतरल्याचं दृश्य होतं. त्यामुळे पोलिसांनी गोरक्षकांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु गोरक्षकांनी रस्ता अडवून बसल्यानं वाहतूक कोंडी झाली. ही कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांना काही कठोर निर्णय घ्यावे लागले. यामुळे गावात शांतता प्रस्थापित झाली आणि मोठा अनर्थ टळला. या तणावाच्या पार्श्वभूमीवर रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी नेरळ येथे भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी नेरळ पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे, स्थानिक गोरक्षक ॲडव्होकेट दीपक गायकवाड तसंच ठाणे येथून आलेल्या गोरक्षकांशी चर्चा केली. यावेळी ठाण्याहून आलेल्या गोरक्षकांना दलाल यांनी चांगलेच सुनावले आणि नेरळ पोलिसांनी घेतलेल्या योग्य निर्णयाचं कौतुक देखील केलं. पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आजवर गोहत्या रोखण्यासाठी केलेल्या कारवाईची नोंद घेतली गेली असून त्यांच्या काळात सर्वाधिक कारवाई झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे गोरक्षकांनी कोणताही निर्णय पोलिसांच्या सहभागानंच घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.